काय करू राहिला रे तू?
हे रेडियम काढून राहिलो.
का बरं?
ते लय खराब दिसत होतं.
बर बर.
दुसरं टाकू.
का आणलं तू? अ जेली जेली का? मला दे, मला दे ना. अय पोरी,
पप्पा, पप्पा, मी काय आणलं?
का आणलं?
Bubble gun.
Bubble gun. बबो, कोणता कलर आहे बबल गनचा?
ग्रीन.
Very good. मला बघू दे ना. खूपच छान आहे रे.
चला फोडू.
तुला बबल गन, बबल उडवायची का बबल? हा,
नका नका, त्याला नाही.
किती खुश झाली पाय ती मुन्नी. फोड ना लवकर, हळूच हळूच हळूच. तेव्हा ती तिने दिली जेली टाकून आणि आता ही बबल गनच पाहिजे हिला.
नाही, मी नाही जाणार.
दे दे तिला पण दे.
नाही, मी नाही जाणार.
तेव्हा ती रडल बर का. तेव्हा देल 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 देल.
नाही, मी नाही जाणार. मी नाही जाणार.
अरे वा, हे याच्यात काय रे अंदर?
उघडा ती सांडून दे. उघड ना, थांब, उघडून दे.
अरे अरे अरे, इकडे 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 ना तू.
अरे अरे, काय देता तुम्ही? थांबा ना, इथून उघडू.
काय ते पाहिजे तुला बबल गन? बर बर, थांब.
थांबा, त्याच्याकडे देऊ नको, सांडून दे.
हो, हे बघ कसे बबल निघाले. हा, इकडे इकडे इकडे. अहो, किती बबल निघाले ना. ओहो, पकड त्याला, पकड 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 पकड. हे बघ, हे बघ, पाठीमाग बघ. हे बघ, हे बघ, हे बघ, किती भारी बबल निघताय. वाव, खुश झाली मुन्नी. हे बघ, हे बघ, हे बघ.
घे घे.
ओहो, तिच्याकडे दे ना, तिच्याकडे दे ना एकदा.
थांबा थांबा, भरून देतो.
गन दे ना तिच्याकडं. ती सांडल बघ.
धर.
हा, दे तिच्याकडं.
चालू आहे. धर, यो आहे, धर.
असं पकड तिला, कसं पकडायचं सांग तिला.
हे बघ, असं असं राहायचं. हे बघ, असं हे आहे ना. उ, धर.
दे तिच्याकडं, दे तिच्याकडं. दाब, असं दाबायचं.
दाब.
ये, तिला काही कळाना.
थांब. म्हणजे ना माकडं.
आणि तुला येत नाही न जात नाही काही नाही. ओहो ओहो,
अजून अजून जास्त नाही करीतो.
हा. अ, किती मोठा फुगा निघाला ना माऊली तो. हे बघ. ओहो, अरे ओहो, लय मोठा निघाला हा. अरे बाबो, अरे बाबो, अरे बापरे. काय निघाला? फुगा, बबल फुगा.
उ, ले- ले
फुगा पाहिजे तुला का गन पाहिजे? काय पाहिजे? गन. बर, ही माऊली तनू येईल, ते ठेवून दे पटकन, ती परत मागल.
काय नाही होत ती.
अरे ती परत मागल, आता आपल्याकडे दुसरी गन नाहीये, परत तुमचे भानगडी होतील.
जाऊ दे, आम्ही देईल तिला. जाऊ दे, काही नाही, काही नाही.
हं, ते ठेवून दे, ठेवून, ती येईल बाबा.
नका नका, काय नाही ना, काय नाही होत.
ठेवून दे लवकर. तू घरामध्ये जाय ना, ती येऊ राहिली आहे. जाय लवकर, लवकर जाय मुन्नी, जाय घरामध्ये, जाय घरामध्ये. कोणाचा फोन आला पाय रे?